आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant.
सर्वांना जय श्रीराम. धर्मजागरण समिती, नगर परिषद व पिंपळगावातील ग्रामस्थांच्या वतीने पिंपळगाव शहरामध्ये अत्यंत भव्य असा श्रीराम रथ उत्सव साजरा होत असतो. यावर्षी श्रीराम रथयात्रा सुरू होऊन 25 वर्ष पूर्ण झाले. याचा उत्साह ठेवून आम्ही पिंपळगाव शहरामध्ये आपण जर बघितलं असेल तर 30 तारखेला गुढीपाडव्यानिमित्त आपण भव्य अशी महिलांची बाईक रॅली, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बाईक रॅली संपन्न झाली. अत्यंत उत्साहामध्ये ही बाईक रॅली संपन्न झाली. तसाच उत्साह ठेवण्यासाठी पिंपळगाव शहरामध्ये येत्या 6 तारखेला म्हणजे उद्या श्रीराम जन्मोत्सवानिमित्त दुपारी 4 वाजता श्रीराम रथयात्रेची मिरवणूक त्या ठिकाणी निघेल. या रथ मिरवणुकीमध्ये विशेष आकर्षण म्हणजे यावर्षी हरियाणा येथील अघोरी पथक या पिंपळगाव शहरामध्ये येत आहेत. अत्यंत उत्साह या मिरवणुकीमध्ये असणारे आणि पहिल्यांदाच हे पथक पिंपळगाव शहरामध्ये येत आहेत. हे अघोरी पथक म्हणजे शंकर पार्वती आहे, त्यामध्ये नंदी आहे मोठा, 25 जणांची टीम आहे. अशी सर्व कला त्यामध्ये ते सादर करणार आहेत. तसेच पिंपळगाव शहरातील मोरया ढोल पथक संकेत शेटे यांचे एक महिन्यापासून या ढोल पथकाची तयारी खऱ्या अर्थाने सुरू आहे. त्याच्यामध्ये ढोल पथक, झांज पथक आणि झेंडा पथक असे सर्व सहभागी होणार आहे. तसेच घोडा पथक हे पण याच्यामध्ये असणार आहे, डीजे असणार आहे आणि इतर पथक या पथकामध्ये सहभागी होणार आहे. आपण जर बघितलं असेल, पिंपळगाव शहरातील सर्व मंडळे असतील, सर्व जाती धर्मातील सर्व लोक असतील, या रथयात्रेमध्ये सहभागी होत असतात. तसेच सगळे मंडळ त्याचं स्वागत करत असतात आणि हजारोंच्या लाखोच्या संख्येने या रथयात्रेमध्ये सहभाग आपला नोंदवत असतात. तर मी पिंपळगाव शहरातील सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपण या रथयात्रेमध्ये सहभागी व्हायचंय. त्याचप्रमाणे सकाळी 9:30 वाजता कावड मिरवणूक, दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव, तसेच 4 वाजता आपला श्रीराम रथयात्रा उत्सव या ठिकाणी सुरू होईल. असे सर्व कार्यक्रम असल्यामुळे आपण सर्वांनी या रथयात्रा उत्सवात सहभागी होऊन आपली उपस्थिती नोंदवावी. धन्यवाद.